देशविदेशातील नेत्यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहिली आहे एक मुत्सद्दी राजकारणी आणि द्रष्टे नेते म्हणून त्यांनी आपला वारसा ठेवला असं सांगत या नेत्यांनी डॉक्टर सिंग यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे अमेरिकेचे परराष्ट्र सचिव अँटनी ब्लिंकन यांनी अमेरिकेच्या वतीनं शोकभावना व्यक्त केल्या आहेत भारत अमेरिका संबंध अधिक दृढ करणारे शिल्पकार असा त्यांनी डॉक्टर सिंग यांचा उल्लेख केला आहे विशेषत दोन्ही देशांमधला नागरी अणु सहकार्य करार त्यांच्यामुळेच पूर्ण झाला आणि त्यातून मोठी गुंतवणूक होऊ शकली असं ब्लिंकन यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे भारतातल्या आर्थिक सुधारणांसाठी ते कायम लक्षात राहतील असंही त्यांनी म्हटलं आहे ब्राझीलचे अध्यक्ष लुला डा सिल्वा यांनी भारत ब्राझील दक्षिण आफ्रिका संवाद मंच आणि ब्रिक्सच्या स्थापनेत डॉक्टर सिंग यांनी दिलेल्या योगदानाचं स्मरण करत त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे त्यांच्याशी झालेल्या संवादात कायम दोन्ही देशांच्या विकासावर भर दिला जात आहे जात असे इतकंच नाही तर दोन्ही नेते पदमुक्त झाल्यानंतरही विकासाबद्दलचा त्यांचा संवाद कायम होता असं लुला यांनी म्हटलं आहे अफगाणिस्तानचे माजी अध्यक्ष हमीद करझाई यांनी डॉक्टर सिंग यांना श्रद्धांजली वाहत भारतानं आपला मौल्यवान सुपुत्र गमावल्याची भावना व्यक्त केली आहे रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनीही त्यांना श्रद्धांजली वाहत दोन्ही देशांमधले संबंध आणि वैयक्तिक संवाद अशा आठवणींना उजाळा दिला आहे नेपाळचे परराष्ट्रमंत्री मालदीवचे अध्यक्ष यांच्यासह फिनलँड कोरिया नॉर्वे या देशांनीही मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल शोकभावना व्यक्त रिझर्व्ह बँके